नमस्कार, मी संतोष वाळके, उपविभागीय कृषी अधिकारी, वाशिम. हरभरा पिकावरील प्रमुख किडी, मित्रकीटक आणि रोगाबाबत मी आज चर्चा करणार आहे. परंतु पुढे जाण्यापूर्वी माझी विनंती आहे की आपण जर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आताच करा. तसेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा. शेतकरी बंधूंनो, घाटे अळी हा हरभरा पिकावरील एक महत्त्वाचा शत्रू कीटक आहे. त्यामुळे या घाटे अळीची ओळख तसेच तिचं जीवनचक्र आणि तिच्यासाठी सुरुवातीपासून काय करायला पाहिजे जेणेकरून ती येणार नाही किंवा ती आलीच तर तिचं प्रमाण खूप कमी राहील, याबाबत आज आपण सविस्तर बघू. बघा, या घाटे अळीचा पतंग हा आकाराने थोडा मोठा, फिक्कट पिवळसर आणि तपकिरी रंगाचा असतो. याला हेलिकोवर्पा सुद्धा म्हणतात आणि ही कीड पॉलिफॅगस आहे. म्हणजे ही कीड तिन्ही हंगामात जवळपास सर्वच पिकावर आढळते, जसं की सोयाबीन आहे, कपाशी आहे, तूर आहे, हरभरा आहे, भेंडी आहे, टोमॅटो आहे, वांगी आहे इत्यादी. आणि या घाटे अळीचा मादी पतंग मिलनानंतर जवळपास 800 ते 900 अंडी पिकाच्या पानावर, फुलावर किंवा कोवळ्या शेंड्यावर देते. आणि ही अंडी एकाच ठिकाणी न देता संपूर्ण शेतामध्ये एक एकटी दिली जातात. म्हणजे आपल्याला कल्पना आली असेल की याचा प्रसार किती लवकर होऊ शकतो. ही जी अंडी आहेत ना, ती खसखस सारखी दिसत असून त्यावर टरबुजासारख्या उभ्या रेषा दिसतात आणि या अंड्यातून 2 ते 3 दिवसात पिवळसर अळी बाहेर पडते. सुरुवातीला या पहिल्या अवस्थेतील ही जी अळी आहे पानातील हरिद्रव्य खाते आणि त्यानंतर मात्र पानं, फुलं, शेंडा आणि घाट्यावर हिचा प्रादुर्भाव व्हायला सुरुवात होते. मोठी अळी घाट्यामध्ये शिरून पूर्णपणे दाणे खाऊन टाकते आणि वेळीच योग्य व्यवस्थापन न केल्यास पिकाचं मोठं नुकसान सुद्धा या अळीमुळे होऊ शकते. या अळीची 12 ते 14 दिवसात पूर्ण वाढ होऊन ती जमिनीतील भेगामध्ये कोशात जाते किंवा आपल्या शेतामध्ये जो पालापाचोळा आहे त्यामध्ये जाऊन तिचं कोशामध्ये रूपांतर होतं. हा कोश तपकिरी रंगाचा असून त्या कोशामधून 10 ते 15 दिवसात परत पतंग बाहेर पडतात. म्हणजे ह्या किडीचा संपूर्ण जो जीवनक्रम आहे तो 35 ते 45 दिवसात पूर्ण होतो किंवा वातावरणानुसार त्याला कमी जास्त वेळ लागू शकतो. आणि मी आधीच सांगितलं की ही कीड पॉलिफॅगस असल्यामुळे आपल्या शेतात जर होस्ट पीक उपलब्ध असेल तर हिच्या अनेक पिढ्या वर्षभरामध्ये निर्माण होऊ शकतात. शेतकरी बंधूंनो, ह्या किडीची प्रजनन क्षमता आपल्याला खूप मोठी वाटत असेल तरी परंतु या किडीवर मित्र कीटक सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात हमला करत असतात आणि त्यामुळे फार घाबरून जाण्याचं सुद्धा काम नाही. पण मात्र हरभरा पिकाचं नियमित निरीक्षण घेणं आवश्यक आहे, म्हणजे आपण तिला वेळीच नियंत्रणामध्ये ठेवू शकतो. सुरुवातीपासूनच या किडीला नियंत्रणात ठेवण्यासाठी एकरी 5 ते 6 फेरोमोन ट्रॅप्स अवश्य लावा.
या फेरोमेन ट्रॅप्समध्ये ह्या हेलिकोवर्पा अळीसाठी आपल्याला काय करायचे आहे तर हेलिओल्यूरची गोळी लावायची आहे. अन्यथा आपण जर दुसरी गोळी लावली तर याचा उपयोग होणार नाही आहे. या हेलिओल्यूरमध्ये मादी पतंगाचा गंध असतो आणि नर पतंग त्याकडे आकर्षिले जातात आणि त्या ट्रॅपमध्ये अडकून मरतात आणि ज्यामुळे मग मादी आणि नर यांचं मिलन होण्यास अडथळा निर्माण होतो. पुढील पिढीत होणारं प्रजनन कमी होतं. म्हणजे एक गोष्ट आपल्या लक्षात आली असेल की फेरोमेन ट्रॅप्समध्ये एक पतंग अडकवणं सोपं का त्या पतंगापासून निर्माण झालेल्या आणि संपूर्ण शेतात पसरलेल्या 800 अळ्या मारणं सोपं? तुम्हीच विचार करा. त्यामुळे माझी विनंती आहे की एका एकरावर 5 ते 6 फेरोमेन ट्रॅप्स अवश्य लावा. सोबतच प्रकाश सापळे सुद्धा आपल्याला लावायचे आहे. हेलिकोवर्पाचा पतंग रात्रीला प्रकाशाकडे आकर्षिला जातो, परंतु हे प्रकाश सापळे सुद्धा आपल्याला संध्याकाळी 7 ते 11 वाजेपर्यंतच लावायचे आहे, अन्यथा त्याचा उलटा परिणाम आपल्या मित्र कीटकावर होतो. शेतकरी बंधूंनो, आणखीन एक सोपा उपाय आपल्याला करायचा आहे आणि तो म्हणजे पक्षी थांबे. एकरी 10 पक्षी थांबे लावा. आपल्या शिवारामध्ये असलेले पक्षी त्यावर येऊन बसतात आणि एकदा का त्यांना अळी दिसली तर मात्र त्या पक्षी थांब्याचा बसण्यासाठी उपयोग करतात आणि आपल्या अळ्यांना नियंत्रण ठेवण्याचं काम करतात. बऱ्याच वेळा आपल्या शेतात नैसर्गिकरित्या HNPV ने मेलेल्या अळ्या कधी कधी दिसून येतात. म्हणजे हा HNP virus आपल्या अळीला मारतो. ह्या HNPV मुळे मेलेल्या अळ्या झाडाला उलट्या लटकलेल्या दिसतात. त्या उलट्या लटकलेल्या अळ्या आपण गोळा करून त्यापासून HNP औषध तयार करू शकतो आणि त्याची सुद्धा आपण फवारणी करू शकतो. हा HNP virus मानवाला किंवा निसर्गाला हानिकारक नाही. सोबतच आपल्याला दिसतंय की काही हिरवट पांढऱ्या रंगाच्या मेलेल्या अळ्या आपल्या शेतात आपल्याला दिसतात, ज्या मेटारायजियम आणि बिहोरिया बुरशीमुळे मेलेल्या असतात. त्याच्यापासून सुद्धा आपण त्या बुरशीचं कल्चर वाढू शकतो आणि त्याची सुद्धा फवारणी आपल्या शेतामध्ये करू शकतो. किंवा आपण हे करू शकत नसाल तर आपल्याला HNPV, Beauveria किंवा मेटारायजियम हे जैविक कीटनाशक बाजारामध्ये किंवा विद्यापीठामध्ये सुद्धा मिळू शकतं. आपण त्याचा सुद्धा वापर करू शकता. सोबतच आपण घरच्या घरी 5% निंबोळी अर्क तयार करून त्याची फवारणी केली तर हा पतंग त्या ठिकाणी एकतर अंडी देत नाही किंवा अंडी दिली असतील तर सुरुवातीच्या अवस्थेतील ह्या अळ्या आहेत त्या निंबोळी अर्कामुळे त्या पिकाला खात नाही, म्हणजे भोजन करत नाहीत आणि भोजन न करता मरतात, म्हणजे नुकसान न करता मरून जातात. सोबतच दशपर्णी अर्क सुद्धा तयार करून आपण आपल्या शेतामध्ये फवारणी करू शकता. शेतकरी बंधूंनो, ह्या सर्व गोष्टी करताना आठवड्यातून किमान 2दा शेतामध्ये फेरफटका मारा, नियमितपणे निरीक्षणे घ्या. ही निरीक्षणे घेताना ह्या शत्रुकिडीसोबतच मित्र कीटकांची संख्या सुद्धा किती आहे हे बघा. मित्र कीटकांची ओळख करून घ्या.
ह्या शत्रू किडीवर उपजीविका करणारे परभक्षी कीटक जसं ग्राउंड बिटल आहे, पेंटाटोमिक बग आहे, कुंभार माशी आहे, तसंच परोपजीवी कीटक ट्रायकोग्रामा आहे, हे खूप महत्वाचे आहेत. ट्रायकोग्रामा हा मित्र कीटक हेलिकोवर्पाच्या अंड्यामध्ये आपलं अंड देते आणि त्या अंड्यातच तिचा नायनाट करतोय. हा परोपजीवी कीटक सूक्ष्म असल्यामुळे आपल्या नजरेस फारसा पडत नाही, पण याच्यामुळे नष्ट झालेली हेलिकोवर्पाची अंडी आपल्या शेतात आपल्याला सहज पाहायला मिळू शकते. आपण जर सूक्ष्म निरीक्षण घेतलं तर ती अंडी काळपट पडलेली दिसतात आणि आपल्या मागणीनुसार आपल्याला कृषी विद्यापीठाकडून हा ट्रायकोग्रामा कीटक मिळू सुद्धा शकतोय ट्रायकोग्रामा कार्डच्या स्वरूपात, ज्या ट्रायको कार्डवर ह्या ट्रायकोग्रामाची अंडी चिकटवलेली असतात आणि एका ट्रायको कार्डवर जवळपास ट्रायकोग्रामाची 20,000 अंडी असते. हा ट्रायकोग्रामा परोपजीवी कीटक निसर्गतः आपल्या शेतात असतात, परंतु वारंवार रासायनिक फवारणीमुळे यांचं प्रमाण आपल्या शेतामध्ये कमी होत आहे. दुसरा महत्वाचा मित्र कीटक म्हणजे ग्राउंड बिटल. ग्राउंड बिटलची अळी एका दिवशी 3 ते 4 अळ्यांना मारून खाते. एकदा शत्रू अळीला पकडलं की हा मित्र मरेपर्यंत तिला सोडत नाही. हा मित्र दिवसा दिसत नाही कारण जमिनीमध्ये लपून बसतोय आणि रात्रीला बाहेर पडून शत्रू अळीला खातो आणि कदाचित त्यामुळे आपल्याला याची फारशी ओळख नसेल, कारण आपण दिवसा शेतामध्ये असतोय, रात्रीला नेमकं काय चालतं आपल्याला माहित नसतं. तिसरा महत्वाचा मित्र कीटक म्हणजे पेंटॅटोमिट बग, जो लहान असताना कासवासारखा दिसतो आणि समूहाने त्या अळीवर हल्ला करतो, परंतु मोठा झाल्यानंतर एकटाच कीटक मोठ्या अळीमध्ये सोंड खुपसून अळीतील सर्व द्रव्य पदार्थ शोषून घेतो आणि ज्यामुळे अळी मरते. शेतकरी बंधूंनो, आणखीन एक सर्वात महत्वाचा मित्र कीटक ज्याकडे आपलं लक्ष जात नाही आणि ते म्हणजे कुंभार माशी. ही कुंभार माशी आपल्या पिलांसाठी मातीचं घरटं बनवतात आणि ही मातीची घरटी आपल्याला पिकाच्या पानावर, पडक्या जागेवर किंवा भिंतीवर, छतावर विविध ठिकाणी आढळतात. गांधील माशी शाकाहारी असून मात्र त्यांची पिलं मात्र मांसाहारी असतात आणि त्यांना सुदृढ आणि जिवंत अळ्या खाण्यासाठी लागतात. परंतु नेहमीच आपल्या शेतामध्ये अळ्या असतील असं नाही आहे. त्यामुळे ही कुंभार माशी काय करतात, तर जेव्हा आपल्या पिकावर अळ्या असतात तर आपल्या पिकावरील अळ्या उचलून आपल्या घरट्यामध्ये घेऊन येते तिच्या पिलांसाठी आणि त्या अळ्या ताज्या तवान्या न मरता त्या ठिकाणी राहण्यासाठी ही कुंभार माशी एक डंख तिला मारते आणि ज्यामुळे त्या पिलांची पूर्ण वाढ होईपर्यंत त्यांना ताज्या आणि जिवंत अळ्या खायला मिळतात. वाटतं ना काल्पनिक? आपण जर कुंभार माशीचं घरटं फोडून पाहिलं तर आपल्याला त्यामुळे हालचाल न करू शकणाऱ्या जिवंत अळ्या आपल्याला पाहायला मिळतात.
कुंभार माशी एका घरट्यामध्ये जवळपास 4 ते 5 वेगवेगळ्या प्रकारचे वातानुकूलित रूम तयार करते, म्हणजे 4 ते 5 कंपार्टमेंट तयार करते आणि प्रत्येक कंपार्टमेंटमध्ये एक एक अंडी देते आणि त्या अंड्यातून निघालेल्या तिच्या एक एक पिलांना खाण्यासाठी 2 ते 5 एकसारख्या आकाराच्या जिवंत अळ्या आपल्या शेतातून गोळा करून आणते. आणि एक कुंभार माशी तिच्या संपूर्ण जीवन कालावधीमध्ये 4 ते 5 घरटी बनवते आणि अशा प्रकारे आपल्या शेतातील 80 ते 90 अळ्यांना एकटी कुंभार माशी नष्ट करते. जीवो जीवस्य जीवनम. त्यामुळे शेतकरी बंधूंनो, फवारणी करण्यापूर्वी हे मित्र कीटकांची संख्या आपल्या शेतात किती आहे हे सुद्धा लक्षात घ्या. आणि त्यानंतर आवश्यकता वाढली म्हणजे एवढं सगळं करूनही अळीमुळे नुकसानीचं प्रमाण जर वाढलं म्हणजे 5% पेक्षा जास्त घाटे आपल्याला जर खाल्लेले दिसून आले किंवा 2 किंवा त्यापेक्षा जर अळ्या आपल्याला दिसून आल्या तरच कीटकनाशकाची फवारणी करा.
प्रति मीटर
आणि त्यासाठी बाजारात मग खूप सारी जरी कीटकनाशक असली तरी कृषी विद्यापीठामार्फत शिफारस काही कीटकनाशकांची मी आपल्याला नाव सांगतोय, ती योग्य प्रमाणात जर आपण फवारले तर आपल्याला या अळीचं नियंत्रण मिळू शकतं. त्यासाठी एमॅमेक्टिन बेन्झोएट 5 HG हे 4 ग्रॅम 10 लिटर पाण्यामध्ये वापरायचं आपल्याला, किंवा फ्लुबेंडामाइट 48 SC 2.5 milli प्रति 10 लिटर पाण्यामध्ये वापरायचं, किंवा क्लोरॅन्ट्रॅनिलिप्रोल 18.5 SC हे 4 मिली 10 लिटर पाण्यामध्ये वापरायचं. सो या 3 औषधापैकी कोणत्याही एका कीटकनाशकाची आपल्याला फवारणी करायची आहे. आणि पॉवर स्प्रेनं जर आपण फवारणी करत असाल तर याचं प्रमाण तिप्पट करायचं आहे, कारण पॉवर स्प्रेने पाणी 3 पट कमी लागतं. शेतकरी बंधूंनो, हरभरा पिकामध्ये कीड व्यवस्थापन अत्यंत महत्वाचं आहे. योग्य वेळी योग्य उपाय केल्यास नुकसान कमी होतं, शिवाय आपलं उत्पादनही वाढतं. आणखीन एक गोष्ट, या हरभरा पिकावर किडी व्यतिरिक्त महत्वाचे काही रोग पण आहेत आणि ज्यामध्ये मर आणि मुळकूज हा रोग आहे. मर हा रोग सुरुवातीच्या अवस्थेत येतो, तर मुळकूज हा पिकाच्या कोणत्याही कालावधीत येऊ शकतो. मर हा रोग फ्युजारियम बुरशीमुळे होतो, तर मुळकूज हा रोग रायझोक्टोनिया बटाटिकोला बुरशीमुळे होतो. सुरुवातीला येणाऱ्या मर रोगामुळे पाने पिवळी पडतात आणि झाड करपते, शेंडे वाकतात आणि झाड हिरव्या अवस्थेतच सुकून जाते. आणि अशा झाडाची मुळे तपासल्यास जे मुख्य मूळ आहे ते काळ्या आणि तपकिरी रंगाचं दिसते. दुसरा जो रोग आहे मुळकूज. मुळकूज रोगामुळे मुख्यतः झाडाच्या पानावर पिवळेपणा येतो, झाड कोमेजते आणि असं झाड उपटल्यानंतर त्याची मुळं सडलेली तसेच काळसर व तपकिरी रंगाची दिसतात. मुळकूज झालेलं झाड उपटलं तर ते सहजरित्या उपटलं जात आहे, म्हणजे जसं काय आपण वरून ते झाड लावलेलं होतं असं आपल्याला वाटतं. आणि मग या दोन्ही रोगावर प्रतिबंधात्मक उपाययोजना म्हणून ट्रायकोडर्माची बीज प्रक्रिया महत्वाची असते.
आणि आपण ती केली असेल असं मी समजतोय. तरी परंतु आता जर या रोगाची लक्षणं दिसत असल्यास त्यासाठी कार्बॅन्डेझिम प्लस मॅन्कोझेब किंवा मेटॅलॅक्झिल प्लस मॅन्कोझेब या संयुक्त बुरशीनाशकाची 30 ग्रॅम प्रति 10 लिटर पाण्यामध्ये टाकून फवारणी करायची. आणि पॉवर स्प्रेनं फवारणी करत असाल तर या बुरशीनाशकाचे प्रमाण सुद्धा आपल्याला तिप्पट करायचं आहे. शेतकरी बंधूंनो, आता मी इथं थांबतोय. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना नक्की शेअर करा. तसेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा. तर पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.